राज्यस्तरीय ड्रॅगन बोट स्पर्धा जे आहे ते गंगाखेडमध्ये आयोजित करण्यात आले आहेत. मात्र या गंगाखेडमध्ये का आयोजित करण्यात आले ते एक वेगळी चर्चा जी आहे ते करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. तर या देखील काही टीम जे आहेत ते याच्यामध्ये सहभागी झालेत आणि आयोजक मंडळी माझ्यासोबत आहेत. काय या ठिकाणी गंगाखेडमध्ये आयोजित केले, गंगाखेडमध्येच का आयोजित केली राज्यस्तरीय स्पर्धा?
राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे आम्ही ही पहिली ड्रॅगन बोट राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धा गंगाखेडला यासाठी आयोजित केली की हा मला हे मराठवाड्यातील मध्यवर्ती ठिकाण आहे आणि हा सोयीयुक्त जलाशय आहे आणि आम्हाला रस्त्याची पण व्यवस्था आहे आणि इथली परवानगी पण आहे. त्याच्यामुळं आमचं इथं ट्रेनिंग सेंटर खूप जुनं असल्यामुळं आम्ही ते या ठिकाणी आयोजित केली.
या अगोदर इथं दुसऱ्या स्पर्धा वगैरे झालेल्या आहेत ड्रॅगन बोट?
सर, या ठिकाणी ड्रॅगन बोट खेळाचं आम्ही आंतरराष्ट्रीय सराव शिबिर आयोजित केलं होतं एक महिन्याचं गेल्या वर्षी. आणि ज्या काही राष्ट्रीय स्पर्धेसाठी जो महाराष्ट्रातील संघ निवडण्याकरता जो निवड चाचणी स्पर्धा असतात त्या स्पर्धा या ठिकाणी अगोदर झालेल्या आहेत. फक्त राज्यस्तरीय ड्रॅगन बोट स्पर्धा ही पहिली वेळ झालेली आहे. आणि सराव शिबिर तर सुरळीत चालू असतं व जिल्हास्तर, विभागस्तर स्पर्धा, सराव शिबिर हे सतत या ठिकाणी चालू आहेत सर.
या तलावाची पूर्ण लांबी रुंदी किती आणि उंची किती?
सर, आता या तलावाची एकंदरीत लांबी ही एक 7.5 किलोमीटर आहे जवळपास आणि रुंदी 2 किलोमीटर येईल. आणि सर, खोलीचा भाग जो आहे तो हा कमी जास्त प्रमाणात आहे, पण एक 50 फूट काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी कमी जास्त पाणी आहे. आणि एकंदरीत आम्हाला या खेळासाठी 1 किलोमीटर लांबी पाहिजे आणि एक 200, 100, 150 मीटर जरी रुंदी झाली तरी आम्हाला चालतं आणि खोली कमीत कमी 2 मीटर पाहिजे. तर त्या दृष्टीनं हा म्हणजे उन्हाळ्यात पण पाणी ज्या ठिकाणी टिकून राहतं असा हा जलाशय आहे व मध्यवर्ती ठिकाण तर सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं इतर सोयीसुविधा पण या ठिकाणी आहेत.
रॅम्प या दृष्टिकोनाने काय नेमकं काळजी वगैरे घेतली गेली आहे?
हां, त्याला जी हा ट्रॅक म्हणलं जातं, ह्याच्यामध्ये ट्रॅक लेन असते. आता आमचे इव्हेंट जे आहेत ते 200, 500, 1000 मीटर या तीन डिस्टन्समध्ये घेतले जातात, मेन, वुमेन आणि मिक्स. त्याच्यामुळं आम्ही हे ट्रॅक टाकताना आम्ही काळजी घेतलेली आहे. तुम्ही पाहत असाल, हे आम्ही बॉल लेन तयार केलेले आहेत, जेणेकरून हा दोन बॉल लेनमधलं अंतर हे 9 मीटर असतं आणि हा 9 मीटरच्या बाहेर ह्या जायचं नसतं हा स्पर्धकांनी.
अशा बोट जे आहेत ते एखाद्या वेळेस पलटी होऊ शकतात, याच्या दृष्टिकोनाने काय काळजी घेण्यात?
आम्ही दोन फॉलो बोट आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना लाईफ जॉकेट घालून आम्ही ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे किंवा सुरक्षेच्या दृष्टीने आपण काळजी घेतली पाहिजे.
विद्यार्थी देखील माझ्यासोबत आहेत. काय या स्पर्धेमध्ये सहभागी झालीस, कुठून आलीस तू?
परळी.
परळीमधून. काय बऱ्याच ठिकाणी या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतला असेल, मात्र या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय, काय वेगळं चित्र पाहायला मिळतं?
सर, ही स्पर्धा खूप म्हणजे चांगली आहे आणि आपण याच्यात म्हणजे जर हे केलं तर आपल्याला पुढे चालून याचा म्हणजे फायदा पण होऊ शकतो. करिअरसाठी खूप चांगली आहे आणि स्वतःच्या ह्याच्यासाठी सेफ्टीसाठी पण खूप चांगली आहे.
इथले जे काही तुमच्यासाठी खेळासाठी जे काही बारकाईने लक्ष जे त्यांनी घेतलं गेलंय खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे.
हो, व्यवस्थित लक्ष दिलं आहे आणि आयोजन पण व्यवस्थित केलं आहे.
दादा, तू कुठून आलास? काय काय तुला वेगळं चित्र पाहायला मिळतं? या अगोदर देखील कुठं स्पर्धेमध्ये तू भाग घेतला असेल आणि या गंगाखेडमधल्या या स्पर्धेमध्ये भाग घेतलायस, काय वेगळं तुला पाहायला मिळालं?
हो, माझा भैया वगैरे ह्या खेळामध्ये लहानपणापासून आहेत आणि मी पण आता याच्यामध्ये उतरलेलो आहे. मला इथं आल्याच्यानंतर खूप चांगलं वाटलं. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून इथं स्पर्धक आलेले आहेत. गेले 3 दिवस इथं स्पर्धा चालू आहेत आणि स्पर्धा खूप आल्यामुळं खेळायला मजा वाटली.
एकूण पूर्ण किती विद्यार्थी याच्यामध्ये नोंदणी करून घेतले?
सर, जवळपास 450 विद्यार्थ्यांची आतापर्यंत या ठिकाणी नोंदणी झालेली आहे या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये. आणि सर, ही स्पर्धा फक्त एक वरिष्ठ गट पुरुष आणि महिलांची आहे. तर एकच वेळेस जर संपूर्ण वयोगट घ्यावे तर आयोजनाला जरा अडचण होईल म्हणून आम्ही आणि वेगवेगळ्या भागात स्पर्धा घेतल्या प्रचार प्रसार होईल म्हणून फक्त वरिष्ठ गटाच्या स्पर्धा आहेत या. आणि एकंदरीत सरांना सांगितल्याबरोबर सुरक्षा आणि खेळाडूंचा प्रतिसाद, खेळाडूंची शिस्त, पालक, प्रशिक्षक, एकंदरीत जर असं जेवढ्या अपेक्षेपेक्षाही सर जास्त या ठिकाणी एकदम राष्ट्रीय स्पर्धेच्या तुलनेमध्ये या त्या पद्धतीने ही स्पर्धा झालेली आहे की एका सेकंदामध्ये सर फर्स्ट सेकंड थर्डचं मेडल होत आहे, एवढे कॉम्पिटिशन आहे. आणि याचा फायदा नक्की असा होईल की आपला मराठा संघ सहभागी झाल्याच्या नंतर तो संघ 100% फर्स्ट रँकमध्येच नॅशनल लेवलला असणार व आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये अधिकाधिक मुलं हे आपल्या महाराष्ट्रातली असणार सर.
त्याच्यामध्ये जे कोच म्हणून जे तुम्ही काम पाहताय, काही मिसिंग होऊ नयेत, काही चुका होऊ नयेत टीम निवडताना ज्यावेळी स्पर्धा चालू आहेत, त्या दृष्टिकोनातून कॅमेऱ्याची सुविधा असं नेमकं कशा पद्धतीमध्ये काळजी घेण्यात आली?
सर पहा, महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये महत्त्वाचा असतो आपला स्टार्ट पॉईंट आणि स्टार्ट पॉईंटनंतर फिनिश पॉईंट. तर या दोन्हीही पॉईंटला आम्ही एक असे शिस्तबद्ध म्हणजे एका ठिकाणी निश्चित करून असे कॅमेरे ठेवलेले आहेत व ज्या काही फॉलो बोट आहेत, हंपारी बोट आहेत, त्याच्यामध्ये पण कॅमेरे आहेत. आणि सर या खेळामध्ये कसं आहे की हा जो फर्स्ट बोट पुढे येणार आहे तो पुढच्या टप्प्यात जाणार आहे. त्यामुळे हे कॅमेऱ्यामध्ये चित्र निश्चित होतं की बाबा अगोदरची बोट कोणती आली आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला जर सेम फिनिशिंग झाली तर आम्ही ते रिप्लेस करून बाबा कोणत्या पॅडलला खेळाडूंनी अगोदर पॅडल उचललेले आहेत आणि कोणती टीम अगोदर जिंकलेली आहे हे त्या ठिकाणी समजतं. आणि राहिला विषय की बाबा चूक होऊ नये या दृष्टीनं, तर या ठिकाणी आमची एक पंचांची कमिटी आहे. जसे की बाबा जेट्टीवरती आमचा पंच असतो, स्टार्ट पॉईंटला असतो, फिनिश पॉईंटला असतो, फॉलो बोटमध्ये असतो. म्हणजे हे जे सर्व काही पंच आहेत आणि आमचं जे काही एक सिस्टम यंत्रणा आम्ही केलेली आहे ही एकमेकाला पूर्णपणे समन्वय आहे व याच्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरील जे काही पंच आहेत, आम्ही त्याला NTO म्हणतो, असे या ठिकाणी 5 पंच NTO आहेत आणि बाकीचे पंच हे STO आहेत. त्याच्यामुळे आम्ही राष्ट्रीय स्पर्धेमध्ये हे आमचे पंचाची भूमिका आम्ही निभावलेली आहे. त्यामुळे तो आमचा अनुभव आहे.
निर्णय चुकीचा होऊ नये म्हणजे ज्या उपाययोजना यांनी जे केलेत खूप चांगल्या पद्धतीमध्ये केलेत असं तुला दिसून येते का?
हो सर, एकदम चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या आहेत सरांनी.
खेळाडूचं कुठले ऑब्जेक्शन येणार नाही असा नियोजन केलेलं आहे.
हा, मला असं वाटतं की असं नियोजन आहे सेफ्टीसाठी आणि खेळासाठी पण.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर राज्यस्तरीय बोट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आज जे आहे ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जो आहे तो देखील पार पडणार आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये या स्पर्धा आलेल्या आहेत. मात्र या स्पर्धेला आणखीन कुणी लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थिती लावतील का, प्रशासनाचे काही प्रमुख अधिकारी या ठिकाणी उपस्थिती लावतील का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या विद्यार्थ्यांच्या, या खेळाडूंच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. तर या दरम्यानचे, या स्पर्धेदरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅनसोबत सूर्योदय मीडिया, गंगाखेड.